हे बघा, तांदूळ आणि उडदाची डाळ आणि थोडेसे मेथीचे दाणे टाकले होते. हे मिक्स म्हणजे रात्री भिजू घातले होते बरं का, तर त्याचं मिक्सर करून घेते आता. बघा एवढं भांडं ठेवले, आता पहिले मिक्सर करून घेते मस्तपैकी. बघा तर बघा कसं बारीक झाले. आणि मेथीचे दाणे ह्याच्यात एक चम्मचभर टाकलेत बघ, उगं आपलं 15-20 दाणे टाकले आणि एवढे ह्याच्यात, नाही तर तुम्हाला वाटायचं भरपूर टाकले का. बघा कसं बारीक दळले घरच्या घरी, मस्त झाले. तर चला हे सगळं वाटून घेते.
आता गोळ खाते मम्मी आता.
चहा ठेवले, चहा उकळायला लागले. चहात आता दूध टाकते, ऑलमोस्ट दूध आणलेलं आहे. आणि इथं पाणी तापते. आणि बघा इथं एवढं वाटण केले बघा, मस्त केले, बघू शकता तुम्ही. बघा मी ना ह्याच्यात काहीच टाकत नाही, तरी डोसे एक नंबर होतात. हे बघा जिरं टाकायला लागले मी. जिरं खडे चेक करते पहिल्यांदा. आणि कोथिंबीर, पुदिना आणि लसूण आणि अद्रक आणि एकच मिरची घेतली मी. बघा एकच मिरची तोडून घेतली, बाकी काही नाही. आणि ह्याची चटणी बनवते बरं का. आणि ह्याच्यातच दही पण टाकते. बघा हे 15 रुपयाची दही आहे. पहिले 10 रुपयाचे द्यायचे का नाही, आता 15 रुपये केले.
एवढीशीच
काय एक एक नवल बाई, आता काय करा. थोडंसं मीठ, थोडंसंच मीठ टाकते, एवढं मीठ नको. थांबा हात धुवून आले.
साखर
बस आता मिक्सर करून आणते. काय दिदो, मस्त चटणी झाली हिरवीगार.
फोडणी द्यायला लागले आता. खाली ठेवायचं आहे म्हणते वाटे.
हा ना, हे किती पसारा झाले इथं बघा. ते चमच्याने मस्त एवढीच चटणी केली मी. आता पिवळा बटाटा बनवते.
बनव पिवळा बटाटा. म्हणजे कापून पण ठेवले इथं, साल्ट वगैरे काढून ठेवलेत. ते लयच उकळायला गेले पिवळा बटाटा, म्हणून जरा हे झाले. तेल टाकलं.
टाकलं मोहरी टाकलं, आता कढीपत्ता, कांदा,
मिरची पण टाकले.
मिरची पण टाक. इथं पीठ ठेवलंय. आता पिवळा बटाटा करा.
कसं आहे माहिती आहे का, एवढं मला सर्दी झाली, अचानक सर्दी झाली, परत डोकं दुखतंय, म्हणजे कसं तरी होतंय. गोळ्या खाल्ल्यानं परत मी कामाला लागले. कसं आहे, दुखतंय दुखतंय म्हणून झोपले ना तर कामं पण झोपतात. त्यामुळे म्हणलं उठा आणि आपण आपलं करा. पण मला तर तुम्हाला माहिती आहे करावंच लागतं. लहान लेकरं आहेत अजून, मोठे नाही झाले. तर पिवळा बटाटा करून घेते.
मला तर खूप आवडतं पिवळा बटाटा. कोणाकोणाला आवडतं?
ह्यावेळेस सिम्पलच करायला लागले, नाहीतर अद्रक लसूणचं पेस्ट वगैरे टाकून लय भारी बनवते मी. पण आज काही एवढं हे नाही आहे, कधी कधी नॉर्मल पण बनवते. बघा मीठ टाकते.
चवीपुरतं मीठ आणि वरनं कोथिंबीर. हळद नाही टाकली का?
टाकले ना, ते धुवून आणते कोथिंबीर. तू नको काय करू बाबा, सरक.
ते फोडली पण नाही.
ते करते मी बरोबर, तू नको टेन्शन घेऊ. हो टाकलं का? आता करते सगळं मॅनेजमेंट.
इथं चहा ठेवलाय.
झालंय. हे बघा, लागल तेवढंच घ्यायचं, सगळ्यात मिक्स नाही करायचं.
मला तर पांढरा लागतो, मला काय टाकून पंच डोसे सारखे करते.
बघते आता कसे होतात. सर मीठ टाकते याच्यात, फक्त मीठ टाकते बरं का. बघा मीठ आणि पाणी. उडदाची डाळ जास्त टाकले कारण मला नाही का आवडतं उडदाची डाळ जास्त टाकलेला. मारते.
ते तेलमध्ये राहतच नाही, बाजूलाच पळून जातं.
सरक सरक पाणी मारलेलं आहे,
आता 70% काय येतं इथं?
गरम झालाय तवाचा.
पातळ करू ना.
वाट्याने पसरत जा मामे,
कशाला राहू दे, मोकर मध्ये भांडे भरवायचं काम.
चांगलं होतं ना. पण
इथंच भेटते, नाही तर नाही भेटत.
पिवळा बटाटा खूप छान झाला. मी आता पिवळा बटाटाच खातो.
ओके, पहिलाच डोसा आहे तरी छान झाले बघा. मस्त कडक कडक डोसे करून देते आज, या मग खायला.
डोसा गरमागरम.
हे बघा मस्त. ए दे बोलू की नाश्ता करायला.
या नाश्ता करा. पिवळा बटाटा डोसा चटणी खूप भारी झाली.
बांधले दाखव.
हा
आणि अंगठी कसं काय,
काय नाही, एकाच फ्रेंडने बांधलंय.
नाही ग, सगळ्यांनी बांधले.
अंगठी दाखव.
एकाच फ्रेंडने बांधलंय.
म्हणजे बेस्ट फ्रेंड अंगठी केली मी, सगळ्यांनी बांधले.
हा का, हो का दीदी हात भरून आला.
एकाच फ्रेंडने बांधलंय, एकामेकींना बांधत
नाही अगं.
ओ तुम्ही शांत बसा हो, यांचं लय असतं.
बसले.
तर हाय मित्रांनो, आत्ता वाजलेले 9:30 आणि जेवायचं आहे. जेवण मी काय केलेलं आहे तर फक्त ओनली ऑन वरण भात केलेला आहे आणि वरण मी गरम करते, महाराजांना जेवायला द्यायचं आहे. आणि त्याच्या अगोदर मी आरशात बघत होते, जरा केस बिस बांधले मस्तपैकी, तर साडी वगैरे बघत होते. ते म्हणतात आरशातच बघती का मला जेवायला देते, तर मी म्हणलं हा देते तुम्हाला, कारण त्यांनी सकाळी नाश्ता केलेत आणि गेलेले आहेत कामावर, त्याच्यावर काही जेवले नाही काय नाही, काही उपाशीच आहे. तर 9:30 9:45 होत आलेत. तर चला तर पहिलं वरण गरम करते आणि वरण भात त्यांना देते जेवायला. त्याच्यानंतर आमच्यासाठी उत्तप्पा किंवा मसाला डोसा बनवते, सिंपल साधं, तेच आम्ही खाणार आहे. तर बघा आणि साडी बघा, साडी सकाळची नेसलेलीच आहे तीच साडी ऑलमोस्ट. आणि जे आज त्याच्या दुपारनंतर व्हिडिओ का नाही आले तर ते मला सांगते मी. मी जवळजवळ 3 वाजता झोपले, तर हां 6:30 वाजून गेले होते. त्याच्यानंतर 6:45 वगैरे उठले आणि अजून पण झोपे. मी तुमच्यासमोर ज्या गोळ्या खाल्ल्या ना त्या गोळ्यांचा असर एवढा आहे की मला एवढी झोप एवढी झोप, तर अजून पण डोळे दुखतात माझे, तर असं वाटतं अजून पण झोपावंच, कसं तरी उठले होते, त्याच्यामुळे व्हिडिओच आला नाही.
आता ऑलमोस्ट बघा आता डोसे बनवते. वरण पण गरम झाले. चला मग ह्यांना जेवायला देते. बघा वरण झाले गरम. तर हे बघा वरण वाढते ताटात. मी 7 वाजता जेवले बरं का आज. दुपारचं जेवण 7 वाजता. चला तर मग ह्यांना लोणचं आणि वरण भात देते. या मग तुम्ही पण जेवायला. दिदो चल पप्पाला पाणी देऊन टाक पटमने.
अगं आता ताट देते मी पप्पाला.
चला तर आता डोसे बनवून घेते पटापटा.
लोणचं कुठं आहे?
तिथं बघ लोणच्याची डब्बा
नाही.
उगीते बघा लोणचं, वरण भात आणि लोणचं आज जेवण.
वरण भात आणि लोणचं.
आणि आपल्यासाठी डोसे मस्तपैकी.
डोसा.
चला तर बघा तर आता मस्तपैकी डोसे करणार आहे. पण हे ना पीठ आहे ना फुगलंय बरं का आता, आपोआप काहीच नव्हतं टाकलं तरी फुगलं. आणि सकाळी म्हणजे मी मिक्सर केला आणि लगेच डोसे बनवून आम्ही खाल्लो. त्याच्यात काही सोडा बिडा काही वापरत नाही. आणि हे आत्ताच पीठ आहे ना फुगलं होतं तर मस्त काढून घेतलं जेवढं लागतंय तेवढंच. लगेच मस्त बनवते मी. पण ह्याच्यात कांदा टोमॅटो टाकणार.
मसाला हे.
थोडा आवाज कमी करा मोबाईलचा.
मला साधा डोसा दे.
तुला साध थांब, एक मसाला डोसा बनवते त्यांना दाखवते. बघा
मला कधीतरी पेपर डोसा बनवून देत जा की मोठा.
थांब बनवते. बघा कोथिंबीर नाहीये तर आता फक्त कांदा आणि टोमॅटो आणि थोडंसं ना मसाला, जे तिखट नाही.
आणि टमाटर.
बघा मीठ ह्याच्यात टाकलेलं आहे मी. सकाळचं वेगळं आत्ताचं वेगळं. लय पातळ आहे आपलं.
हम्म.
सर का कोथिंबीर वगैरे टाकलं ना असं वाटतं अंड्याची पोळीच बनवून दिले. असं दाबायचं बरं का, कडक. मोबाईल चालू आहे तिकडं म्हणून आवाज येत असेल तर म्हणून.
बघा मस्त अंड्याची पोळीसारखी झाली का नाही? या खायला.
श्रावणी आता कशाला नाव घेतली?
श्रावण आहे पण आपण डोसे बनवले. चला मग या खायला. शेंगदाणे भाजायला लागली, सकाळची तयारी आत्ताच. ते सकाळी खिचडी करायचं ना सोमवारी, तर भाजून मिक्सर करून ठेवते. आणि दीदीला म्हणलं एवढं भांडे घास आहे का नाही, तर भांडे घासायला लागली. जेवलेले बघा तेवढे भांडे पडल्यात. भांडे भरपूरच पडतात आमच्या घरात, काय करायचं आता, कारण दिवसभर आज मीच सगळे कामं केलेत. एवढं आज
मी पण केले की
काय केलंय, हां
झाडू फरशी केली, परत आवरली घर.
तेवढंच. तर आता शेंगदाणे भाजून घेते.
बघा तर मम्मी मेहंदी काढायला लागली साधी सोपी. रात्री झोपायची तयारी मी हातरून वगैरे टाकले. आता मम्मीचं चालली मेहंदी काढायचं. थोडीशीच मेहंदी म्हणून साधीच काढायला लागली मम्मी.
आहे काय सगळं संपवून टाकते मेहंदी. मेहंदी किती आणलं तरी काही नाही, संपवायचं दीदीला काम आहे.
मग एवढीशी मेहंदी होती, मी पण त्या कसं तरी आपलं थोडंसं काढलं, ते पण निघत नव्हतं, दाबून दाबून काढलं मी. तर मम्मी दुसऱ्या मेहंदीनं काढायला लागली.
मेहंदीच नाही आता, थोडीशीच आहे, थोडंसं आपलं काढायचं.
कर कसं तरी आपलं थोडंसं मेहंदीचं.
कसं
मागचं दाखव. मागं काय नाही काढले.
मागचं काय नाही असं नाही, काय नाही काढलंय, फक्त बघ उरलं तर इथं थोडंसं गोल करते बस. फक्त थोडंसं रंगवलं की आपलं काय करायचं, संपलं मेहंदी.
मागचं
आता आणू ना रक्षाबंधनला परत
तर 9 तारखेला आहे ना शनिवारी.
आणि ही आहे अर्जंटवाली मेहंदी नको बाबा, लगेच जाते 3-4 दिवसात.
हा हा, ही लगेचच गेली. ही लगेच म्हणजे धुवायचं लगेच 10-15 मिनिटात म्हणजे लगेचच धुतली, पण लगेचच जाते मेहंदी.
15 मिनिटाची मेहंदी येते, लगेच जाते. म्हणजे असल्या मेहंद्या कधी घेऊच नका, लगेच जाते. साधे सिंपल 10 रुपयावाले कोणच आणा.
लगेच रंगत्यात पण लगेच जाते. 10 रुपयाचं तू ते कोण भेटत ते परवडत. उशिरा रंगती पण चांगले असते.
आता हे 15 मिनिटात मी लगेच धुवून टाकणार आहे, 15 मिनिटातच धुवणार.
ते पण दाखवते मी कशी
हा लगेच 15 मिनिटात तुम्हाला धुवून दाखवते.
लगेचच मेहंदी धुवायला लागली. आत्ताच काढली, म्हणलं जरा 5 मिनिटं तरी थांब, आत्ताच काढली तरी पण नको नको म्हणून लगेच धुवायला लागली. तरी पण एवढी रंगली.
तर त्यांनी 10-15 मिनिटाचं टायमिंगच दिलेत ना.
तू 10-15 थोडी मिनिटं ठेवली, तू अशी काढली की लगेच धुवायला लागली.
मला नाका हे रक्षाबंधनला वेगळे लावायचे.
मग आत्ताच कशाला काढायची?
हा राहू दे, फोटो चांगला दिसत नाही का.
छान लाग.
हे बोट छान रंगलंय ना.
हा, त्याच्या सारखं लाग.
बघा तर फायनली अशी रंगली मेहंदी, कशी वाटली सांगा कमेंटमध्ये. आणि सर्वांना good night. Okay, bye bye.